जळगाव जामोदमधील शेतकऱ्यांचा संताप, भाजप आमदाराच्या घरावर पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न. भाजप आमदार संजय कुटे यांचे घर जाळण्याचा प्रयत्न, अतिवृष्टीची मदत न मिळाल्याने शेतकऱ्यांचा संताप, जळगाव जामोद पोलिसात गुन्हा. जळगाव जामोदमध्ये राज्याच्या वर्तमान राजकीय वातावरणात एक धक्कादायक घटना घडून आली. भाजपाचे माजी मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवासस्थानावर संतप्त शेतकरी निघालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीच्या नुकसानीवर मदत न मिळाल्यामुळे संताप आला आणि त्यांनी आमदाराचे घर पेटवून देण्याचा दहशतवादी प्रयत्न केला. काल मध्यरात्री जळगाव जामोद परिसरात डॉक्टर संजय कुटे यांच्या निवासस्थानी या घटनेची खळबळ उडाली. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर येथील शेतकरी विशाल मुरुख यांनी आमदाराच्या घरासमोर पेट्रोलचं कॅन घेऊन प्रवेश केला व घराचे बाहेरील भाग जाळण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांचा संताप इतका जास्त होता की ते स्वतःच्या शेतीच्या नुकसानीवर वेळेवर मदत न मिळाल्यामुळे आमदाराकडेच खेळत जमले. हिवाळ्यातील अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या पिकांना मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई घेण्यासाठी शासनाकडे अर्ज करण्यातही शेतकऱ्यांना राजकीय नेत्यांची मदत मिळाली नाही, अशी तक्रार रूढ आहे. याच पार्श्वभूमीवर जळगाव येथेही शेतकऱ्यांच्या मनातील असंतोष जागृत झाला आणि त्यांची अट्टल अभिव्यक्ती या घटनेच्या रूपात झाली. या घटनेमुळे जळगाव जामोद आणि आसपासच्या भागात तातडीने पोलीस तैनात करण्यात आले. आरोपी शेतकऱ्याला ताब्यात घेण्यात आले आहे. आमदार संजय कुटे यांनी घटनेची तपासणी करीत असल्याचे सांगितले आहे. ते स्थानिक पत्रकारांना सांगतात, हे कृत्य स्वीकार्य नाही. शेतकऱ्यांच्या समस्येवर चर्चा होणे गरजेचे आहे, परंतु हिंसक मार्ग कधीही योग्य नाही. या घटनेचा राजकीय आणि सामाजिक परिणाम मोठा आहे. शेतकरी समुदाय आर्थिक अडचणीतून जात असताना सरकार आणि राजकारणी यांची प्रतिक्रिया दुर्लक्षित झाली की ग्रामीण भागात अशा प्रकारचे उद्रेक वाढत राहतात. देशभरातील इतर राज्यातही शेतकऱ्यांनी हिंसक मार्गाचा अवलंब केला आहे, पण महाराष्ट्रातील ही घटना सर्वांना जागृत करणारी आहे. विषय तज्ज्ञांच्या मते शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळण्याची प्रक्रिया सोपी व पारदर्शी असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या समस्यावर लगेच कारवाई झाली पाहिजे, अन्यथा अशा प्रकारच्या घटना वाढू शकतात, असे एका कृषी विषय तज्ज्ञाने सांगितले आहे. विशेष पाहणीमध्ये लक्षात येते की शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती, शासनाच्या मदतीची अपर्याप्तता आणि राजकीय नेत्यांची निष्क्रियता या घटनेची मुख्य कारणे आहे. याला परिणाम म्हणून ग्रामीण भागातील शांतता धोक्यात येऊ शकते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.